नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला मालिकेतून प्रसिद्धीस आलेला अभिनेता राज मोरे लवकरच वीण दोघांतली ही तुटेना या नवीन मालिकेतून रोहन सरपोतदारच्या भूमिकेत प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. राजने आपल्या नव्या मालिकेबद्दल बोलताना काही किस्से शेअर केले आहेत. या मालिकेच्या निमित्ताने तो पहिल्यांदाच तेजश्री प्रधानसोबत काम करत आहे. राज मोरेने सांगितले की पहिल्यांदा असं होणार आहे की मी एका मिडल क्लास मुलाच्या भूमिकेत दिसणार आहे. माझ्या भूमिकेचं नाव रोहन आहे. रोहन खूप शांत, मेहनती मुलगा आहे. पुढे तो म्हणाला की मला या भूमिकेबद्दल तेव्हा कळालं जेव्हा नवरी मिळे हिटलरला मालिका संपली. मी काही भूमिकांसाठी ऑडिशन देत होतो तेव्हा या भूमिकेबद्दल मला समजलं. तर मालिकेच्या सेटवर तेजश्री प्रधान कशी वागते याबद्दल देखील ऑन स्क्रीन त्याच्या भावाने मोठा खुलासा केला आहे. राज मोरे म्हणाला, शूटिंग जेव्हा सुरू झाली तेव्हाचा एक किस्सा सांगावासा वाटतो. माझा आणि तेजश्री ताईचा पहिला सीन शूट होत होता आणि मला प्रचंड दडपण आलं होतं आणि हे मी तिलाही सांगितलं. ती मला म्हणाली, मी एकेकाळी सिनियर कलाकारांसोबत काम केले होते आणि मलाही दडपण आले होते आणि ते साहजिकच आहे. तिनं इतकं कम्फर्टेबल केलं आणि त्यानंतर आमचं नातं खूप छान फुलून आलं आणि हेच ऑन स्क्रीन आमचं भावा बहिणीचं नातं तुम्हाला पाहायला भेटणार आहे, असं तेजश्री प्रधानचा ऑन स्क्रीन भाऊ राज मोरे म्हणाला. तर मित्रांनो, तुम्हाला तेजश्री प्रधानची वीण दोघांतली ही तुटेना ही मालिका आवडते का आणि आपण पाहतात का? कमेंट करून नक्की सांगा.